नमस्कार, Maharashtra Yojana corner मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की बैलजोडी खरेदीसाठी 50,000 रुपये अनुदान इथे मिळणार आहे. तर या योजनेअंतर्गत आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला पुढे देखील मिळत राहतील. पंचायत समिती बैलजोडी खरेदी अनुदान योजना आता संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ही योजना सुरू झालेली आहे. या योजनेच्या बद्दल माहिती आपण बघणार आहोत. योजना महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारच्या कृषी विभागामार्फत चालवली जाते. तर ही योजना आता बैलजोडी खरेदीसाठी शेतकऱ्यांना इथे अनुदान दिले जाते. याप्रमाणे ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना शेतीसाठी बैलजोडी खरेदी मदत, पारंपरिक शेती सूक्ष्म व्हावी याकरिता या उद्देशाने शेतकऱ्यांना शेती खरेदीसाठी 50,000 रुपये अनुदान इथे दिले जाणार आहे. त्याचप्रमाणे योजनेची माहिती आपण यांच्यामध्ये चेक करणार आहोत की या योजनेचे की नाव आहे बैलजोडी खरेदी अनुदान योजना. तर या योजनेबद्दल माहिती पाहणार आहोत की कृषी विभागच्या महाराष्ट्र कृषी विभाग पंचायत समिती. तर त्यानंतर इथं लाभार्थी जे आहे ते इथं शेतकरी अनुदान जे आहे ते 30 ते 50,000 बैलजोडीच्या किमतीनुसार इथं तुम्हाला अनुदान इथं दिले जाते. अर्जाचा प्रकार ऑनलाईन, ऑफलाईन, कृषी विभाग सहाय्यकच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे जिल्हा कृषी कार्यालयामार्फत पद तुम्ही या योजनेचा लाभ हा घेऊ शकता. अर्ज अशा पद्धतीने करायचा व कुठे करायचा आहे ते सुद्धा आपण इथे पाहणार आहोत की आवश्यक कागदपत्र तुम्हाला काय काय लागणार आहे, की तुमचं आधार कार्ड लागणार आहे, 7/12 शेतीचे पुरावे, जसं की 7/12 तुम्ही पटवारचा घेतलेला चालेल, तुम्ही डिजिटल काढला तरीच रहिवासी दाखला व कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे. कास्ट मधून तुम्हाला बिलॉंग करत असाल तर कास्ट सर्टिफिकेट इथे लागणे. त्यानंतर तुमचा बँकेचं पासबुक, ज्यामध्ये बँक पासबुकला तुमचा DBT link असणे आवश्यक आहे. बँकेचं पासबुक इथे द्यायचं आहे. कृषी योजनेच्या आधार लिंक असणे आवश्यक आहे. तुमचे जे काही पैसे आहेत तुमच्या खात्यांमध्ये DBTच्या माध्यमातून जमा केले जाणार आहे. बैलजोडी खरेदीसाठी जे काही अर्थसहाय्य तुम्हाला मिळेल त्यासाठी तुम्हाला जुनी बैलजोडी असल्याचा त्यांचे तपशील, जर तुमच्याकडे पहिलेच जुनी बैलजोडी जर असेल तर त्या तपशील तुम्हाला इथे लागणार आहे. म्हणजेच की अर्ज कुठे करायचा याबद्दल सुद्धा तुम्हाला माहिती इथे मिळणार आहे. आधार कार्ड, बँकेचे पासबुक, 7/12 8 रहिवासी दाखला सरपंच किंवा पोलीस पाटलाचा घेतलेला तरी चालेल. त्यानंतर बँकेचं पासबुक, तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक असणे आवश्यक आहे. खात्यांमध्ये इथे पैसे जमा केले जाईल, अन्यथा पैसे 1 रुपये इथे मिळणार नाही. तर त्याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यायची आहे. जर कोणाला बैलजोडी खरेदी करायची असेल त्यानंतर आता अर्ज कुठे करायचा आहे पंचायत समिती कृषी अधिकाऱ्याला जाऊन तुम्हाला बैलजोडीसाठी अर्ज करता येणार आहे. त्या अर्जामध्ये विचारलेले संपूर्ण माहिती तुम्हाला त्यांच्यामध्ये भरायची आहे. तुम्हाला डॉक्युमेंट काही सांगितलेले आहे की आधार कार्ड, 7/12, त्यानंतर तुम्हाला बँकेचे पासबुक, जे काही तुम्हाला डॉक्युमेंट आधी सांगितले आहे ते डॉक्युमेंट तुम्हाला जोडून तो फॉर्म तिथे सबमिट करायचा आहे. अर्ज सबमिट करत असताना कागदपत्र पूर्ण अपडेट असावीत, म्हणजेच की तुमचा आधार कार्ड जर जुनं असेल तर तुम्हाला अपडेट करणे आवश्यक आहे. जिल्ह्यांमध्ये ग्रामसभेमार्फत लाभार्थ्यांची निवड केली जाते. तर यादी तुम्हाला यादी लागणार आहे, म्हणजेच की तुमचं नाव ते कशा पद्धतीने पाहायचे आहे तुम्ही तिथून चेक करू शकणार आहात. भरपूर जणांचे असे प्रश्न आहेत की अनुदान एकाच वेळी मिळते का? हो, अनुदान योजनेत पात्र लाभार्थ्यांना थेट त्यांच्या अनुदानाची राशी म्हणजेच की अनुदानाची रक्कम त्यांच्या खात्यांमध्ये इथे जमा केली जाते. म्हणजेच की बैल जोडी जरी अर्ज करू शकतात का? म्हणजे तुमच्याकडे पहिलेच ऑलरेडी जोडी आहे तर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. सहसा नाही, म्हणजे की यासाठी तुम्ही अर्ज करू शकणार नाही व पात्र राहणार नाही. योजना नव्याने बैलजोडी खरेदी करण्यासाठी आहे. ज्या कोणाला यासाठी जर तुमच्याकडे पहिली बैलजोडी असेल तर तुम्ही पात्र ठरणार नाही. ज्यांच्याकडे बैलजोडी नाही अशी यामध्ये पात्र ठरणार आहे, अशांनाच या जोडी बैलाच्या योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणजेच की अनुदानाची रक्कम तुमच्या खात्यांमध्ये मिळणार आहे व इथे तुम्हाला लागणार आहे. गेल्या तुम्हाला तिथून फॉर्म भरून घ्यायचा आहे. पंचायत समितीत गेल्यानंतर तुम्ही तिथे फॉर्म भरू शकता. तुम्ही योग्य ती माहिती भरून तुमचे बैल जोडीसाठी योजनांचा लाभ घेऊ शकता.